आयुर्वेदाचे अभियान अंतर्गत मी एक सेविका म्हणून काम करते आणि भारती मॅडम यांच्या टीममधून मी काम करत आहे. 2 महिन्यापूर्वी माधुरीताईंना मी अमृत ज्यूस आणि आर्थोजी दिलं होतं, तर त्यांना काय काय त्रास होता आपण हे त्यांच्याकडनंच ऐकूया.
नमस्कार, मी मेघा दंडवते. मला मे महिन्यामध्ये माझ्या मुलीला खूप त्रास होत होता, हार्मोन इनबॅलेन्सचा प्रॉब्लेम होता. त्या दरम्यान मला सुहास सोंडे सर भेटले एका फंक्शनच्या निमित्ताने. मी त्यांनी मला सजेस्ट केलं की अमृत ज्यूस तिला द्या, तिचे हार्मोन्स बॅलन्स होतील आणि तिला जो काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. 2 महिने मी तिला औषध दिल्यानंतर तिला बराच रिझल्ट चांगला आला. त्यामुळे मग नंतर विचार केला की आपल्यालाही काही काही त्रास होत आहे. माझा गुडघा खूप दुखायचा, इतका दुखायचा की त्याचं हाड वाढलेलं होतं. मला खाली बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, गाडीवर बसता येत नव्हतं, वजन खूप वाढल्यासारखं वाटायचं. मग सुहास सर म्हणले की बा तुम्ही पण औषध सब चालू करून द्या. पण मी म्हटलं आता पुण्याहून औषध कसं मागवणार, म्हणून त्यांनी मला संगीताताई गायकवाडांचा मला रेफरन्स दिला. मग त्या मला भेटल्या, त्यांनी मला सगळं मार्गदर्शन इतकं व्यवस्थितपणे केलं. त्यांनी मला सांगितलं की अमृत ज्यूस तुम्ही घ्या, त्याबरोबर आर्थोजी घ्या, तुम्हाला लवकर फरक पडेल. तर मी 27 जुलै रोजी अमृत ज्यूस सुरू केलं आणि आज 13-14 सप्टेंबरच येत आहेत, पण मला इतका फरक पडला, जवळ 70 ते 80% फरक मला दिसतो आहे. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की प्रत्येकाला जर निरोगी राहावं असं वाटत असेल तर त्याने कायम अमृत ज्यूस घ्यावं आणि बाकी सगळे आजार पळवावे आणि संगीताताईंसारख्यांच्या सहवासात कायम राहावं, एवढीच माझी इच्छा आहे. नमस्कार.
Thank you.